नमस्कार किसान मित्रांनो, PM किसान योजनेचा 19 हप्त्याचे 4000 रुपये कोणत्या दिवशी येणार ते आपण आज पाहूया. की 4000 रुपये येणार की 2000 रुपये येणार, किती रुपये येणार नेमके, म्हणजे किती 19 हप्ता हा कधी वितरित होणार आणि किती हजार रुपये येणार ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. pmkisan.government.in वेबसाईटवर आपण आलेलो आहेत. तर चला मग आपण पाहूया की PM किसानचा 19 हप्ता हा कधी येईल. तर जसं की तुम्ही पाहू शकता, PM किसानच्या ऑफिशियल वेबसाईटवर न्यू फार्मर रजिस्ट्रेशन आहे. म्हणजे जर तुम्ही रजिस्ट्रेशन आतापासून केलं नसेल तर या वेबसाईटवरून, ऑफिशियल वेबसाईटवरून तुम्ही करू शकता. eKYC म्हणजे eKYC, तुमची जर eKYC झालेली नसेल तर तुम्ही या वेबसाईटवरून करू शकता, कारण की काही तांत्रिक कारणामुळे कधी कधी वेबसाईटवर eKYC होत नाही. त्याच्यामुळे तुम्ही काय करायचं, जवळच्या CSC सेंटरला जायचं आणि eKYC पूर्ण करायची. नो your status म्हणजे तुम्ही तुमचं स्टेटस पाहू शकता. तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर असेल तर तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर टाकून देखील या ठिकाणी तुम्ही नो your status पाहू शकता, किंवा तुमच्याकडे जर रजिस्ट्रेशन नंबर तर तुमचा आधार कार्ड नंबर टाकून त्यावर एक OTP येईल, ज्या OTP म्हणजे नंबरने तुम्ही जर eKYC केली आहे त्या नंबरवर तुमचा एक OTP येईल आणि तो OTP टाकल्यानंतर तुमचा रजिस्ट्रेशन ID येईल आणि नंतर तुम्ही नो your status म्हणजे बेनिफिशरी स्टेटस पाहू शकता. चला तर पाहूया 19 हप्त्याचा काय आहे. तो Honourable Prime Minister has released the 18 installment of PM Kisan Yojana 5 October 2024. म्हणजे की तुम्ही पाहू शकता 18 ऑक्टोबरला आपल्या महाराष्ट्राच्या वाशिममधून आपले नरेंद्र मोदी यांनी 2000 रुपयाचा 18वा हप्ता हा रिलीज केला होता. म्हणजे की 19 हप्त्याचा ऑफिशियली कोणतंही अनाऊन्स झालेलं नाही. म्हणजे ज्यावेळी दिवशी ऑफिशियली अनाऊन्समेंट होईल त्या दिवशी म्हणजेच या वेबसाईटवर तिथे तारीख लिहिली जाईल. म्हणजे की तुम्ही पाहू शकता, आता तुम्ही विचार करा 4000 रुपये कशाने, ज्या शेतकऱ्यांची eKYC झालेली नाही, त्यांना ज्यांना 18वा हप्ता आलेला नाही, त्यांनी जर आता eKYC केलेली असेल तर त्यांना 19वा हप्ता सोबत 18वा हप्त्याचे 2000 आणि हे 2000 4000 रुपये मिळणार. आणि ते जर नाही मिळेल तर आपला नमो किसानचा आणि PM किसानचा दोन्ही हप्ते एकत्र येण्याचा सध्या सरकारचा विचार चालू आहे. म्हणजे केंद्र सरकारचा ज्या दिवशी हप्ता वितरित केला जाईल त्या दिवशी आपल्या नमो किसानचा योजनेचा 6वा हप्ता रिलीज केला जाणार आहे आणि ते दोन्ही मिळून 4000 रुपये येणार आहेत. ते 4000 रुपये येणार कधी, तर म्हणजे डिसेंबर महिन्यात आपलं 15 तारखेला मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर म्हणजे सरकार म्हणजे मंत्रिमंडळाची कामे सर्व काही बघितले जातील आणि नंतर सरकार म्हणजे शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी नमो किसानचा 6वा हप्ता आणि त्याचबरोबर केंद्र सरकारशी बोलून 19 हप्ता हा दोन्ही हप्ते एकत्र वितरित करून 4000 रुपये देऊन म्हणजे सरकार शेतकऱ्यांना खुश करण्याच्या तयारीमध्ये दिसत आहे. जर तो तर तुम्ही 19 हप्ता आणि 19 हप्ता आणि नमो किसानचा 6वा हप्ता म्हणजे आपल्या महाराष्ट्र सरकारचा जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही पात्र आहेत का नाही कसं पाहायचं. जर तुमची eKYC झालेली असेल तर तुम्हाला 19 हप्ता आणि नमो किसानचा 6वा हप्ता भेटेल. आणि तुमचं जर लँड रेकॉर्ड नो असेल तर तुम्हाला नमो किसानचा 6वा हप्ता येणार नाही किंवा 19वा तर काही कारणास्तव म्हणजे तांत्रिक अडचणीमुळे जर तुमचं लँड रेकॉर्ड नो झालेलं असेल तर तुम्ही तात्काळ यस करावे. आणि तुमचं जर DBT म्हणजे direct beneficiary link, direct beneficiary transfer म्हणजे तुमचं जर आधार लिंक करायचं आहे आपलं अकाउंट बँक अकाउंटवर, तुमचं पहा की तुमचं आधार कार्डला बँक अकाउंट लिंक आहे, हे जर 3 कामे तुमचे असेल तर तुम्हाला 19 हप्ता आणि नमो किसानचा 6वा हप्ता येणार आहे. तर व्हिडिओ पसंत आला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.